ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक वीस सात त्र्याऐंशी. नानांच्यासारखं अगदी दंभरहित हरिभजनमय जीवन असावं असं वाटलं. वाचलेलं अनुभवण्याचं भाग्य मिळालं पाहिजे. खरं तर सुशा, स्वामींच्या पायाशी आपण आहोत हे स्वामींनी मान्य केल्याचं दर्शन व्हावं असं उगीचच वाटू लागतं. त्यांनी किती हट्ट पुरवले आणि किती हट्ट केले. आता स्वस्थ ठेवले. सारं करणे आहे, फक्त कर्तेपण काढून घेतलंय.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण.